नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण एकदम पटकन होणारी अशी चकली करून दाखवणार आहे. तर चकलीचं साहित्य दाखवते. हे एक वाटी डाळ घेतलेलं आहे आणि ह्याच वाटीनं 2 वाटी तांदूळ आहे, ते धुवून घेतले, वाळवले असे घरातच फॅन खाली आणि त्याला पण दळून घेतलेले आहे. असं छान, जास्त बारीक पण नाही, जसं आपलं चकलीचं पीठ असतं का तसंच, फक्त बिना भाजणीची आहे आणि झटपट होणारी आहे. आता चकलीमध्ये आपल्याला काय काय टाकायचं ते दाखवते. हे तीळ घेतलेले अर्धी वाटी, ओवा, हळद, मीठ, हे आपलं घरगुती लाल तिखट, जिरे आणि हिंग घेतले थोडं. आता आधी आपण ना हे डाळवं घेतलेलं याला मिक्सरच्या भांड्यातून असं बारीक करून घेऊ, जसं तांदळाचं पीठ बारीक केलंय तसं. हे असं आपण डाळवं बारीक करून घेतलेलं आहे. याला पण चाळून घेऊ. तांदूळ दळले का त्याला पण चाळलेलं आहे, थोडंसं बारीक कणी राहते तर आपण चाळून घेऊ. आता डाळवं मी चाळून बाजूला ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला ना डाळवं दळलेलं आणि तांदूळ याची उकड काढून घ्यायची आहे पहिली. तर कढई ठेवलेली मी गॅस पेटून. तर आपण आता पाणी टाकणार आहे. ज्या वाटीनं आपण तांदूळ आणि डाळीचं ह्याचं डाळव्याचं माप घेतलं का तीच वाटी वापरायची. आता ही एक वाटी भरलेली टाकली, 3 वाट्या आपण टाकणार आहे. हे 2, 3 आणि परत अर्धी टाकणार आहे. 3 वाट्या आणि ही अर्धी, 3.5 वाट्या पाणी टाकलं. आता याला चांगली उकळी आणू आपण. वाटल्यास ताट पण झाकून ठेवू. आता उकळी आणायची तर झाकण ठेवू, म्हणजे पटकन उकळी येते. आपण आता ताट काढू, उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली तर आता आपण हे साहित्य टाकून देऊ. हिंग टाकलं, ओवा, जिरे, तीळ टाकले, हे लाल तिखट टाकलं, मीठ आणि हळद. आता याला थोडं अजून उकळू देऊ, म्हणजे हे तीळ वगैरे टाकलेलं हे सर्व एकत्र होते आणि थोडं तीळ पण असे शिजल्यासारखे होते. तर याला थोडं उकळी फुटू देऊ आपण आता. आता हे छान उकळलेलं आहे सर्व साहित्य. आता गॅस बंद करते.
आता गॅस बंद केलेला आहे. आपण आता हे पीठ आधी टाकून घेऊ आणि सर्व पीठ टाकल्याच्या नंतर आपण याला मिक्स करू. आता मिक्स करू आपण. आपण आता हे असं मिक्स करून घेतलंय आणि थोडा वेळ काय करणार आहे, ताट झाकून याला कोमट होऊ द्यायचं आणि नंतर मग हाताने आपल्याला भिजवायचंय. तर ताट झाकून आता आपण 2 मिनिटासाठी ताट झाकून ठेवलं होतं. चांगली याला वाफ आलेली. आता हे सर्व आपण ताटामध्ये काढून हाताने मिक्स करणार आहे. आता कढईमधलं पीठ आपण ताटात काढून घेऊ. ताटात काढून घेतलेलं आहे. आपण ना थोडंसं तेल टाकणार आहे आणि हाताला पण असं लावून घ्यायचं. थोडं जास्त थंड पण होऊ द्यायचं नाही, कोमट असतानाच भिजलेलं हे ना आपलं पीठ गरम गरम त्याला मिक्स करायचं, एकजीव करायचं. हे पीठ असं आपलं भिजून झालेलं आहे. अगदी बरोबर प्रमाण आहे ते. 3.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे आपण आणि 3 वाट्या पीठ आहे, दोन्ही मिक्स तांदळाचं. म्हणजे तुम्हाला वाट्याच्या ऐवजी ग्लास घ्यायचा, पण प्रमाण तसं घ्यायचं. 2 ग्लास तांदूळ आणि 1 वाटी डाळ असं प्रमाण. आणि पाणी पण तसंच टाकायचं, जे भांडं घेताना ते मी वाटीनं केलेलं आहे, तर ह्या प्रमाणानं दुसरं कोणतंही भांडं घ्या, पण असं प्रमाण घ्या. एकदम मस्त खुसखुशीत चकली होते, भाजणीची गरज नाही आणि पटकन होणारी चकली आहे. आता आपण लगेच चकली करायला सुरुवात करणार आहे. हा चकलीचा साचा घेतलेला आहे, तर याला ना तेल लावून घेते थोडंसं आतमध्ये. ही प्लेट टाकली चकलीची. आता हे आपण पीठ भिजवलेलं घेतलंय. आता जेवढं बसेल तेवढं त्याच्यामध्ये ठेवते, पाहते आधी. आता पीठ टाकलं आपण, याला याचं झाकण लावून घेतलेलं आहे. आता चकली करायला सुरुवात करू. आता आपण चकली करून घेऊ.
चकली तयार झालेली आहे आपली, छान काटे आलेले आहेत. आता राहिलेल्या चकल्या मी अशा करून घेते, नंतर आपण तळून घेऊ. मग ह्या अशा चकल्या करून घेतल्यात प्रत्येक 2-3 ताटामध्ये. तर आपण आता तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, आपण आता तेलामध्ये चकली सोडू. थोडा गॅस मिडियमच ठेवते, म्हणजे थोडा कमीच केला, जेवढ्या बसतात तेवढ्या सोडते. छान तळलेली आता चकली काढून घेऊ आता आपण. आता काढून घेते. आता अशा प्रकारे मी राहिलेल्या तळून घेते. अशा प्रकारे खुसखुशीत बिना भाजणीची चकली तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.